आता हा जो मी ड्रेस तुम्हाला दाखवतीये, साधारण तुम्ही अंदाज बांधा की हे किती रुपयाला इथे मिळत असेल. म्हणजे तुम्हीच सांगा, कमेंट करून सांगा, पण <laughs> तुम्ही एक अंदाज लावा किती असेल साधारण. हा किती सुंदर आहे ना हा अंगरखा पॅटर्न आणि त्याचसोबत खालती तुम्हाला फ्रॉक पॅटर्न मध्ये आहे आणि खूप मोठी साईज आहे, असं नाही की अगदी शॉर्ट टॉप आहे, पण हे अगदी अनारकली आणि ह्याचा घेर तुम्ही बघू शकता केवढा मोठा घेर आहे ह्याला. समोरून मस्त थ्रेडवर्क आहे, पण हे खूप छान वाटतंय. हॅलो नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. तर मंडळी, उन्हाळ्याला सुरुवात झाली की आपल्या प्रत्येकाला अगदी ब्रीदेबल आणि अगदी हलका फुलका म्हणजे लाईट वेट फॅब्रिकचे कपडे वापरायला कोणाला नाही आवडत, सगळ्यांना आवडतं, राईट? तर आज मी तुम्हाला जयपुरी कॉटन आणि त्याचसोबत रेयॉन फॅब्रिक, रेयॉन फॅब्रिक खरं तर खूप लोक अवॉइड करतात उन्हाळ्यात, पण तरी तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं झालं तर रेयॉन फॅब्रिक हे कॉटनसारखंच असतं, पण एवढंच की म्हणजे त्याच्यात फरक आहे. ऑफकोर्स त्याच्या फिनिशिंगमध्ये आणि त्याच्या क्वालिटीमध्ये फरक नक्कीच आहे, पण ते लाईट वेट आहे. हे कॉमन क्वालिटी तुम्हाला कॉटन आणि रेयॉन या दोन्हीमध्ये पाहायला मिळणार आहे. महत्त्वाचं काय तर इथे मी तुम्हाला कॉर्ड सेट आणि त्याचसोबत कुर्ता आणि पायजामा असा सेट आणि त्याचसोबत लॉंग गाऊन हे सगळं काही दाखवणार आहे. शॉर्ट कुर्तीजची स्टार्टिंग रेंज साधारण तीनशे साडेतीनशे आहे आणि मग प्राइस रेंज चेंज होत जाते. कॉर्ड सेटची रेंज काय आहे हे सगळं काही व्हिडिओमध्ये कळेलच. सो प्रोडक्ट्सची प्राइस रेंज जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आज आपण ही खरेदी कुठे करतोय तर सखी या दुकानात ही खरेदी करतोय. सखी एक्झॅक्टली आहे कुठे तर आता मी आहे दादर वेस्टला. छबिलदास गल्ली तुम्ही माझ्या मागे बघू शकता. छबिलदास स्कूलची ही लेन आहे. सो या लेनमध्ये Ideal Book depo आहे, त्या लेनमध्ये तुम्ही चालत यायचंय. टुवर्ड्स कोटक महिंद्रा बँक चालत या आणि कोटक महिंद्रा बँकच्या अपोजिट साईडला कोपऱ्यातच तुम्हाला सखी असं दुकान पाहायला मिळणार आहे. सो या लेनमध्ये आला तर एकदम एंडपर्यंत चालत आला तर तुम्हाला हे सगळं कलेक्शन इथे बघायला मिळेल. सो पाहूयात त्यांच्याकडे काय कलेक्शन आहे. सुरुवात आपण शॉर्ट टॉप्स पासून करूयात. उन्हाळा म्हटलं तर आपण सगळेचसे लूज पॅन्ट्स किंवा तर असे कॉटनचे पॅन्ट्स किंवा प्लाझो वापरणं प्रेफर करतो आणि मग त्याच्यावरती तुम्ही शॉर्ट कुर्तीज वापरू शकता. सो हे असे तुम्हाला शॉर्ट कुर्तीज तीनशे रुपयाच्या रेंजमध्ये बघायला मिळू शकतायत. वा, हे प्युअर जयपुरी कॉटन आहे आणि ह्याचे स्लीव्स बघा, हे किती सुंदर आहे. सो इथून समोरून तुम्हाला स्लीव्सला साईड कट आहे. सो अगदी घट्ट घट्ट नाही आणि फॅब्रिक खूप सुंदर आहे. हा मी एक तुम्हाला काढून दाखवते. सो ह्याची रेंज बघा, इथे त्यांनी तीनशे रुपये असं रेंज ह्या लिहून ठेवलेलं आहे. ह्याच्या साईज काय काय येते?
एक्सेल है वो फोर्टी फोर है।
ही एक्सेल आहे, पण काय काय साईज आहेत?
इसमें आपको फोर्टी फोर तक का मिल जाएगा, डबल एक्सल आएगा।
डबल एक्सेल पर्यंत, डबल एक्सेल पर्यंतची साईज रेंज मिळणार आहे आणि मस्त हे तीनशे रुपयात आहे. आणि त्याच सोबत हे मी थोडं इथे ठेवू का, म्हणजे मला हे बघा. सो अजून पण हे असे वेगवेगळे प्रिंट ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळतील आणि बरेचसे कलर्स आहेत. सो लाईट डार्क असे सगळे कलर्स तुम्ही बघू शकता. उन्हाळ्यात फिरायला जाताना वगैरे ना ट्रॅव्हलिंगमध्ये असं काही वापरलं तर अजिबात गाडीचा त्रास होत नाही आणि तुम्ही कम्फर्टेबली महत्त्वाचं ट्रॅव्हल करू शकता. सो हे झाली थ्री हंड्रेड. ह्याची काय रेंज आहे?
ये सेम ही रेट है,
सेम रेट, ओके. पण हे काही वेगळे आहेत का?
ये मीडियम साइज है।
अच्छा, ही मीडियम साईज आणि काहीतरी वेगळं दिसतंय. सो हे बघा, हे तुम्हाला स्लीवलेस असा टॉप मिळणार आहे आणि हा ए लाईन मध्ये आहे. सो ऑफकोर्स वरून तुम्हाला घट्ट आणि तुमच्या थोडंसं कमरेच्या खालपर्यंत इथे तुम्हाला व्यवस्थित लागू शकतंय. आणि हे तुम्हाला काय साईज आहे ही?
ये
नाही, ही लार्ज आहे. ओके, स्मॉल आणि लार्ज मिळणार का ह्याच्यामध्ये? आणि ह्याची काय प्राइस? सेम तीनशे रुपये. मस्त ना, पैसा वसूल खरेदी आहे ही. सो उन्हाळ्यात असं काही घालायचा विचार करताय तर हे ब्लॅक जीन्स वगैरे सोबत पण छान दिसेल आणि खूप मस्त आहे. ह्याची क्वालिटी पण छान वाटतेय. क्वालिटी वाईज हे खूप भारी आहे.
कॉटन कपड़ा है।
कॉटन मध्ये नाईस. आणि हे बघा, जसं मी दाखवलं की हे तुम्हाला थ्री फोर स्लीव्ह मध्ये आणि ह्यात स्लीवलेस मध्ये पण अवेलेबल आहे. ह्याची काय रेंज आहे?
Three fifty
three fifty. का बरं ह्याची का रेंज वेगळी आहे? इसकी रेंज क्यों अलग है? ये तीन सौ.
इसका मतलब डबल एक्सल है, डबल एक्स
अच्छा, हे मोठं साईज आहे म्हणून. बरं, हे विचारून घेतलेलं बरं ना, म्हणजे मला खूप सवय असतं असं सगळं विचारून घ्यायची. सो हे बघा, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, डबल एक्सेल आहे and made in India, Jaipuri cotton आहे आणि हे खूप सुंदर आणि मस्त आहे. आणि समोरून हे बघा, फक्त तुम्हाला हे असे बटन्स पण आहेत. सो आतमध्ये बघा, तुम्ही आतमध्ये एखादं स्लिप किंवा तर सँडो असं वगैरे म्हणतात, तर ते घातलं तरीही चालेल आणि मग त्याच्यावरती तुम्ही घालू शकता किंवा काही जण नॉर्मली पण हे घाल घातलं तरी त्यांना सूट करतं. मस्त कलेक्शन आहे ह्याच्यामध्ये. हा किती सुंदर आहे ना हा अंगरखा पॅटर्न आणि त्याचसोबत खालती तुम्हाला फ्रॉक पॅटर्न मध्ये आहे आणि खूप मोठी साईज आहे, असं नाही की अगदी शॉर्ट टॉप आहे. आणि महत्वाचं इथे जी नॉट आहे ही नॉट आणि ही एक बॅक साईडला आहे, ही तुम्ही इथे बांधून घेऊ शकता. आणि हे बघा, त्याला फिनिशिंग किती सुंदर दिली आहे. सो हे जयपुरी कॉटन मध्ये आहे आणि अगेन ह्याची साईज डबल एक्सेल आहे. सो तुम्हाला हे असे पॅटर्न्स पण बघायला मिळतील. हे थ्री फिफ्टी. अच्छा, हे पण थ्री फिफ्टी, साईज मोठी आहे म्हणून ना.
ऑफिस वेयर के लिए भी डबल एक्सल।
बरं, हे ऑफिस वेअर साठीचे टॉप्स, हा बघू एक काढून.
इसमें कलर भी आता है।
सो हे बघा, सिम्पल सोबर जयपुरी कॉटन, अगदी सॉफ्ट मटेरियल आहे, खूप सॉफ्ट आहे अगदीच मटेरियल. आणि अगेन हे तुम्हाला थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये बघायला मिळेल. मस्त. सो ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स पण आहेत आणि हे हा एक बघूयात. ओ नाईस, हा पण छान आहे. सो हा बघा, हा तुम्ही हा रेयॉन फॅब्रिकमध्ये आहे. रेयॉन फॅब्रिक हा खूप असा लाईट वेट आणि ब्रीदेबल फॅब्रिक असतं. ह्याच्यातही जास्त गरम होत नाही आणि महत्त्वाचं हीट जास्त असेल तर ह्याच्यात ती ऑब्झर्व होऊन जाते. सो त्यामुळे तुम्हाला अजिबात अंगाला कपडे चिक चिकटतायत किंवा तर घामामुळे खूप असं चिकचिक जाणवतंय असं होत नाही जेव्हा तुम्ही रेयॉन फॅब्रिक वापरता. सो बऱ्याचदा असं होतं की आपण फक्त कॉटन वापरतोय, तर कॉटन न वापरता यंदा उन्हाळ्यामध्ये ट्राय करा की रेयॉन फॅब्रिकमध्ये तुम्हाला काही वापरता येऊ शकतंय का. सो हे झाले शॉर्ट टॉप. इथे शॉर्ट टॉप बघा, हे चिकनकारी कुर्तीजमध्ये पण आहेत. सो हे बघा, हे तुम्हाला ह्याच्यात साईज काय काय मिळेल?
इसमें एम से लेके डबल एक्सएल तक मिलेगा।
एम से डबल एक्सेल तक आणि हे चारशे रुपयाच्या रेंजमध्ये आहे. सो हे बघा, क्या क्या सिल्क कॉटन आहे हा.
सिल्क वाला
बरं, आणि हे खूप मस्त मस्त प्रिंट आहेत ह्याच्यावरती, खूप छान वाटतायत. हे बघा, टाय डाय आणि त्याच्यावरती थ्रेड वर्क, खूपच सुंदर टॉप्स आहेत हे. सो हे तुम्हाला चारशेच्या रेंजमध्ये आणि सिंगल कलरमध्ये हवंय तर तेही तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. ह्याच्यापेक्षा जास्त कलर्स आहेत आपल्याकडे की एवढेच कलर्स आहेत?
कलर नहीं होएगा इसमें।
कलर नहीं जाएगा इसमें.
नहीं, मैं पूछ रही हूँ कलर्स है इसमें और ज्यादा?
हाँ, कलर इतना ही आएगा, इतना इतना कलर
इतने ही अवेलेबल आहे. बरं, तर आता ते कलर्स मी तुम्हाला दाखवले, पण आता जर आपण लॉंग टॉप्सकडे येऊयात. टॉप म्हणण्यापेक्षा मी हे गाऊन म्हणेन. सो हे बघा, हे कॉटनचे असे सुंदर गाऊन. उन्हाळ्यामध्ये ना खूप जणांना त्रास होतो, मला पर्सनली त्रास होतो. मला लेगिन्स घातलं ना की असं खूप चिकचिक जाणवते, जीन्स घातलं तरी मला त्रास होतो. म्हणून तुम्ही बघत असाल उन्हाळ्यामध्ये मी वन पीस किंवा तर शॉर्ट ड्रेसेस प्रेफर करते किंवा तर असे लॉंग गाऊन प्रेफर करते. घातलं की मोकळं, टेन्शनच नको काही चिकचिक किंवा घामाची. तर मग त्यावेळेला तुम्ही असं कम्फर्टेबल लूज, अगदी असं ते ढगळं ढुगळं म्हणतात ना त्या पद्धतीचं जर घालायचं असेल तर असं काहीतरी घालू शकता. आणि हे बघा, हे पण सगळं कॉटनमध्ये आहे आणि हे फाईव्ह हंड्रेडच्या रेंजमध्ये. सो हे बघा, हे अजून पण इथे वेगवेगळे डिझाईन ऑप्शन्स आहेत आणि हे लॉंग अनारकली गाऊन आहेत जे कॉटनमध्ये तुम्हाला मिळणार आहेत फक्त साडेपाचशे रुपयात. मस्त कलर आहे ना हा. सो हा बघा, हा कम्प्लीट लॉंग गाऊन आहे, तुम्ही बघू शकता.
इसमें मीडियम से लेके डबल एक्सएल तक आता है.
मीडियम से डबल एक्सेल तक आएगा, मीडियम पासून ते डबल एक्सेल. आणि तुम्ही बघू शकता फुल लेंथ आहे आणि हे प्युअर कॉटनमध्ये आहे, मस्त.
प्योर कॉटन आएगा.
आणि महत्वाचं, ह्याला काहीच हे नाही आहेत, नॉट नाही आहेत, पण हे अगदी अनारकली आणि ह्याचा घेर तुम्ही बघू शकता केवढा मोठा घेर आहे ह्याला. समोरून मस्त थ्रेडवर्क आहे, पण हे खूप छान वाटतंय. आणि आता जी साईज मी तुम्हाला दाखवली ती मीडियम साईज आहे जी तुम्ही आता स्क्रीनवर बघताय. सो इथे पण हे बघा, हे तुम्हाला असे लॉंग अनारकली ड्रेसेस आहेत पाचशे रुपयात, फक्त पाचशे रुपयात. आणि सी अगेन, हे खूपच सुंदर आहे, ह्याला फिनिशिंग बघा किती सुंदर आहे. आणि हे उन्हाळ्यात फिरला तरी हे अजिबात तुम्हाला अनकम्फर्टेबल होणार नाही. एकतर कॉटन आहे, त्यात सुटसुटीत आहे, सो त्यामुळे हे घालू शकता. सिंगल कलरमध्ये हवं आहे तर सिंगल कलरमध्ये, ऑफिस गोईंग असाल तर मग असे, असे काही आउटफिट्स घालू शकता. अगदीच जास्त प्रिंट नको आहेत तर. खूप मस्त मस्त प्रिंट्स आहेत ह्यांच्याकडे. सो आत्ता जेवढं डिस्प्लेला त्यांनी लावलंय तेवढंच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. इथे आलात तर इथे अजून पण त्यांनी सेटअप केलेला आहे, सो इथे आलात तर अजून एक्सप्लोअर करता येईल. पण हे खूप मस्त आहे. नाही, सो हे बघा, हे again medium thirty eight size आहे जे सध्या आपण स्क्रीनवर बघतोय. इसमें डबल एक्सेल भी आएगा, एक्सेल डबल एक्सेल मिल जाएगा. वा, सो हे कॉटनमध्ये आहे आणि हा फॅब्रिक खरंच मस्त आहे, जाड आहे, पण स्टील मला नाही वाटत की ह्याच्यामध्ये गरम होईल. आणि हे बघा किती फुल लेंथ आहे, तुम्ही बघू शकता. शॉर्ट ड्रेस अजिबात नाही आहे. हा लॉंग गाऊन तुम्हाला फक्त पाचशे रुपयात मिळणार आहे. पैसा वसूल खरेदी आहे ही. आणि समोरून हलकं थ्रेड वर्क आणि तुम्हाला आर्टिफिशियल मिरर वर्क केलेलं दिसेल. But this is simple sober decent design आहे. ऑफिससाठी, कॉलेजसाठी किंवा तर कुठे फिरायला जात आहे तर तेव्हा यूज करू शकता. किती सुंदर आहे ना हे. आणि हे घातल्यावर किती एलिगंट दिसेल. ह्याच्यावरती तुम्ही ब्ल्यू कलरचे झुमका किंवा तर ऑक्सिडाईज काही झुमके घाला, हातात एक वॉच आणि राईट हँडमध्ये एखादी छोटीशी बांगडी किंवा ब्रेसलेट. ही सिम्पल सोबर लुक तुमचा तयार आहे कुठेही फिरायला जायला. मस्त. आणि याचं क्वालिटी पण खूप छान आहे, फिनिशिंग मस्त आहे, पायपिंग करून त्याला कम्प्लीट फिनिशिंग करण्यात आलेलं आहे. आणि अगेन अंगरखा पॅटर्न आहे, तुम्ही त्याचं फिनिशिंग बघू शकता. ही साईज एम आहे जी सध्या आपण बघतोय ही स्क्रीनवर एम साईज मी तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये डबल एक्सेल अवेलेबल आहे, पुढून मागून कम्प्लीट भरलेलं आहे. ये भी फाईव्ह हंड्रेड.
और इसमें डबल एक्सेल लेंगे उसका प्राइस?
उसका भी फाइव हंड्रेड.
उसका भी फाईव्ह हंड्रेड. सो साधारण इथे जे रेट्स लावलेत ना पाचशे साडेपाचशे, तर ह्याच्यामध्ये साईज कोणतीही घ्या, तुम्हाला रेट्स तेच लागणार आहेत. आता हा जो मी ड्रेस तुम्हाला दाखवतेय, साधारण तुम्ही अंदाज बांधा की हे किती रुपयाला इथे मिळत असेल. म्हणजे तुम्हीच सांगा, कमेंट करून सांगा, पण तुम्ही एक अंदाज लावा किती असेल साधारण. म्हणजे मला शॉकिंग होतं कॉज मी साधारण ह्याचा अंदाज पाचशे वगैरे धरून चालत होते, पण हे फक्त साडेतीनशे रुपयात आहे ह्यांच्याकडे. हो हो सो हे मला पण कमाल वाटलं की साडेतीनशे रुपयात अजून पण कमाल ड्रेसेस आहेत ह्यांच्याकडे. आणि हे रेयॉन फॅब्रिकमध्ये, पण तरी आतमध्ये अस्तरचं काम असल्या कारणाने तुम्हाला अजिबात फॅब्रिकचा त्रास होणार नाही. लाइनिंग असल्या कारणाने ट्रान्सपरंट नसेल. आणि हे बघा, असे तुम्हाला स्लीव्ज मिळणार आहेत आणि हे सगळे बटन्स आहेत. आणि again this is stretchable. So हे मागून हे एवढं स्ट्रेचेबल पण असणार आहे. So this is this stretchable. मस्त. आणि हे साडेतीनशे ना, आणि हे साडेतीनशे रुपयात आहे. पण अगेन एक महत्वाची गोष्ट, ह्याचा जो अस्तर आहे, आता हा तुम्ही बघितला तर हा फुल लेंथ आहे, ठीक आहे, दिस is full length. पण ह्याच्या आतमध्ये जे अस्तर आहे ते तुम्हाला गुडघ्यांच्या खालपर्यंत मिळणार आहे. सो सी, चांगल्या क्वालिटीचा अस्तरही तुम्हाला ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. मस्त. सो हे साडेतीनशे रुपये, अजूनही साडेतीनशे रुपयातली व्हरायटी मी तुम्हाला दाखवते. सी दिस, कसलं भारी आहे ना. म्हणजे कुठे पिकनिकला वगैरे जाताय, सॅटर्डे संडे वगैरे कुठे ट्रिपला जायचा प्लॅन करताय, तर मग त्यावेळेला असं काहीतरी युनिक घालून जाऊ शकता. आणि हे तुम्हाला साडेतीनशे रुपयात मिळणार आहे. अगेन साईजचा इश्यू नाही, कारण की स्ट्रेचेबल आहे, हे बऱ्यापैकी स्ट्रेचेबल आहे. आणि त्याचसोबत इथे नॉट बांधायला पण आहे इन केस जर तुम्हाला साईज मोठी होत असेल. आणि हे बघा, हे तुम्हाला असे मस्त बटरफ्लाय स्लीव्स पण मिळणार आहेत. वी नेक आहे आणि प्रिंट पण कमाल वाटतेय. ह्याची साईज फ्री साईज आहे, फ्री साईज, ओके. आणि अगेन एक साडेतीनशेचं त्यांनी दाखवलं. सो हा आलिया पॅटर्न गाऊन आहे. सो हा बघा किती मस्त आणि क्लासी आणि एकदम लाईट कलर्समध्ये. अगेन ह्याचं जे अस्तर आहे ते जर बघितलं तर हे माझ्या गुडघ्यांपर्यंत येतंय. आतमध्ये पण अस्तर तुम्हाला वरपासून अस्तर अवेलेबल आहे. ड्रेसची सुरुवात जिकडनं होते तिथून अस्तर आहे ते गुडघ्यांपर्यंत. आणि स्लीव्ज हे तुम्हाला असे मोठे स्लीव्ज मिळणार आहे, जम्बो स्लीव्ज आणि फुल लेंथ स्लीव्ज आहे ते. खूप सुंदर आहे ना हे. हे साडेतीनशे रुपयात आहे. मस्त. अजून काय आहे? हे हे कितीला आहेत? हे पण साडेतीनशे. सो हे का इथे साडेतीनशे लिहून ठेवलं हे बघा इथे. आणि हे तुम्हाला असे शॉर्ट गाऊन्स अवेलेबल आहेत, एक्सेल डबल एक्सेल. हे बघा, हे एवढे प्रिंट ऑप्शन्स आहेत. आणि हे सगळे असे garden garden print options, beach vibes किंवा तर कुठे फिरायला वगैरे जाताय तेव्हा यूज करू शकता. हे सगळे रेयॉन फॅब्रिक मधले वेगवेगळे प्रिंट ऑप्शन्स आहेत. हे लॉंग गाऊन म्हणजे वन पीस म्हणूयात आपण हे. सो हे तुम्हाला साडेतीनशे रुपयात मिळणार आहे. मस्त. आता हे काय, हे कॉर्ड सेट आहेत का? बघू एखादा, हा वाला पहिला वाला बघू.
हा रेयॉन मध्ये कॉर्ड सेट आहे आणि ह्याची साईज काय काय मिळते आपल्याकडे?
इसमें फ्री साइज आता है सर।
ही फ्री साईज आहे तुमच्याकडे? बरं, पण I think हे एक्सेल डबल एक्सेल पर्यंतची व्यक्ती घालू शकते ना?
हाँ, वो पहन सकते।
बरं, सो हे तुम्हाला कॉर्ड सेट मिळणार आहे आणि मस्त सुटसुटीत. उन्हाळ्यात कॉर्ड सेट खूप चालतात. ह्याची पॅन्ट आणि हे दाखवा ना जरा. ओ हो, प्रिटी, मस्त. हे बघा किती सुटसुटीत अशी तुम्हाला प्लाझो पॅन्ट मिळणार आहे. म्हणजे ही आणि अगेन ही स्ट्रेचेबल मटेरियलमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. सो त्यामुळे फिटिंगचं टेन्शन नाही आणि एकदम सुटसुटीत मस्त. आणि त्याचसोबत तुम्हाला हा शर्ट, ह्याची लेंथ पण आपण चेक करूयात. सो बघा, तुम्हाला असं अशा कटमध्ये अवेलेबल आहे की जिथे पुढे ते थोडंसं तुमच्या मांड्यांच्या थोडं वरती येऊ शकतं, पण बॅक साईड तुमची कव्हर होईल, म्हणजे हिप्स कव्हर होतील एवढी त्याची मागची लेंथ आहे. सो हे बघा, तुमचे हिप्स कव्हर होऊन मांड्यांपर्यंतची साईज तुम्हाला मिळते मागून. सो त्यामुळे बऱ्याचदा असं होतंय आणि मला खूप लोकांनी सांगितलं की कॉर्डसेट आम्हाला पण घालायची इच्छा आहे, आम्हाला पण थोडंसं फॅशनेबल दिसायचं आहे, पण कॉर्डसेट लहान येतात किंवा तर मग त्याची बॅक साईड व्यवस्थित आमची दिसत नाही वगैरे. तर मग त्यावेळेला तुम्ही असे काही कॉर्डसेट प्रेफर करू शकता ज्याची लेंथ मागून मोठी म्हणजे लांब आहे. सो हे बघा, हे कम्प्लीट स्ट्रेचेबल मटेरियलमध्ये अवेलेबल आहे. सो हे I think triple XL पर्यंतच्या व्यक्तीला होईल आरामात. ओके, पण तरी माझं मत आहे की तुम्ही इथे या आणि साईज चेक करा आणि मगच विकत घ्या, कारण की साईज एकदा वरखाली झाली तर मग तुमचं पण मूड ऑफ होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही असे काही आउटफिट्स घेणार असाल तर इथे या आणि साईज चेक करा आणि मगच घ्या. काय रेंज आहे ह्याची?
इसका फाइव हंड्रेड है।
Five hundred. और ये जो पहला मैंने बताया ये पिंक वाला फाईव्ह हंड्रेड, पाचशे रुपयात आहे हे कॉर्ड सेट आणि हे रेयॉन फॅब्रिकमध्ये आहेत.
ये भी ये भी फाइव हंड्रेड है।
मस्त वरती ग्रीन आणि तो व्हाईट वाला पण बघू ना, फ्लोरल प्रिंट वाला, हा तो पण छान वाटतोय. म्हणजे बीच वाईब्स आहेत, पूर्ण बीच वाईब्स आहेत आणि असं वेकेशन मोड ज्यांचा ऑन असणार आहे त्यांच्यासाठी आहे. किती छान छान कलर्स आहेत ह्याच्यात, अजूनही कलर्स येतील. ओहो नाईस, कसलं क्लासी वाटतंय ना. हे कितीला आहे? हे पण फाईव्ह हंड्रेड. वा, सो हे पण तुम्हाला फाईव्ह हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे आणि ही ही साईज फ्री साईज, फ्री साईजमध्ये मिळणार आहे.
हाँ, फ्री साइज
मस्त आहे ना.
double X L triple X L तो पहन सकते हो।
अच्छा, ट्रिपल एक्सेल तक पहन सकते हैं. X L, double X L, triple X L पर्यंतच्या ज्या व्यक्ती ज्या साईज यूज करतात त्या व्यक्तींसाठी हा आउटफिट असू शकतोय. मस्त हा शर्ट पॅटर्नमध्ये खूप सुंदर आहे आणि कपडा रेयॉन जरी असला तरी ह्याचं मटेरियल खूप सुंदर आहे आणि सॉफ्ट आहे. मस्त सॉफ्ट कॉटनमध्ये, प्युअर कॉटनमध्ये हा तुम्हाला कॉर्ड सेट बघायला मिळणार आहे. पण मगाशी आपण पूर्ण शर्ट पॅटर्न मधले बटन्स बघितले, तर इथे तुम्हाला फक्त हे काहीच ओपन नाहीये. तुम्हाला हे शर्ट पॅटर्नमध्ये आहे, पण इथे काहीच ओपन नाहीये आणि मेन तुम्हाला पॅन्ट पण स्ट्रेचेबल मटेरियलमध्ये मिळणार आहे. आणि याच्या साईज काय काय मिळेल?
ये मीडियम से आपको ट्रिपल एक्सएल तक मिल जाएगा।
मीडियम से ट्रिपल एक्सेल. सो अगेन ह्याच्याबद्दल सांगायचं झालं तर तुम्ही टॉपची जी हाईट आहे ती बघू शकता. तुमचे हिप्स इझिली कव्हर होतील आणि हे ॲक्च्युली सेम साईजमध्ये आहे.
कलर्स भी है, कलर भी मिल जाएगा, पैटर्न।
मस्त. ते फाईव्ह हंड्रेडमध्ये नॉर्मल टॉप दिसत आहेत त्यांच्याकडे. थोडेसे कलर्स बघू ना त्यातले. हे बघा, हे असे थोडे तुम्हाला सुटसुटीत आणि एकदम फिटिंगवाले टॉप नको असतील तर मग असे काही टॉप्स तुम्ही यूज करू शकता. दिस is for, हे कितीला आहे टॉप्स?
Five hundred.
Five हंड्रेडच्या रेंजमध्ये. बरं, सो उन्हाळ्यामध्ये कुठे कोणाला भेटायला वगैरे जाताय आणि काहीतरी संध्या म्हणजे कुठे काहीतरी छोटीशी पार्टी वगैरे, त्यावेळेला सिम्पल सोबर घालायचं आहे काहीतरी, पण कम्फर्टेबल फॅब्रिकमध्ये घालायचं आहे, तर असं काहीतरी घालू शकता.
इसमें भी पैटर्न है, कलर्स है।
मस्त. ही साईज लार्ज आहे. चारशे रुपयात कॉटन आणि मटेरियल खरंच चांगलं आहे. तुम्ही इथे आलात ना तर तुम्हाला लगेच नक्कीच लक्षात येईल की यांच्याकडचं मटेरियल किती सुंदर आहे. मला त्यांच्याकडचं कॉर्ड सेट खूप आवडलंय. त्याचसोबत हे जे लॉंग गाऊन आहेत पाचशे साडेपाचशेचे, हे खरंच पैसा वसूल आणि वर्थ it आहेत, कारण की ते प्युअर कॉटनमध्ये आहेत आणि प्युअर रेऑनमध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत. इथे हे तर आहेच, त्याचसोबत तुम्हाला हे बघा, हे प्युअर जयपुरी कॉटनमध्ये kurta with pant असा सेट मिळणार आहे आणि एवढी व्हरायटी आहे त्यांच्याकडे, ह्याहूनपेक्षा जास्त पण तुम्ही पीसेस त्यांच्याकडे बघू शकता. आणि मस्त कलर ऑप्शन्स आणि प्रिंट ऑप्शन्स अवेलेबल आहेत यामध्ये. मीडियम पासून ते किती एक्सेल पर्यंत आहे? Medium to double X, medium to double X L.
Double X L, medium double X L.
आणि price थ्री फिफ्टी.
Three fifty है।
डबल एक्सेलचं घेतलं तरी साडेतीनशेच ना?
मीडियम।
अच्छा, हे मीडियमवाला आहे. सो मस्त प्युअर जयपुरी कॉटनमध्ये तुम्हाला टॉप आणि असा पॅन्ट हवं असेल तर हे तुम्हाला, आणि किती मस्त स्ट्रेचेबल मटेरियलमध्ये अगेन खूप मस्त क्वालिटी आहे. आतली शिलाई एकदा चेक करूयात आपण. वा, इंटरलॉक शिलाई आहे, त्यामुळे हे फाटण्याची लवकर भीती नाही. मस्त. एक डबल एक्सेल मधलं बघू जरा. वा, किती मस्त आहे. हलका फुलका सॉफ्ट मटेरियल आहे अगदीच आणि प्रिंट ऑप्शन्स तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतील. हेवी वर्क डिझाईन वगैरे नाही मिळणार, कॉज हे प्युअर जयपुरी कॉटनमध्ये आणि त्यात हे मेन समरसाठी आलेलं आहे, उन्हाळ्यासाठी आलेलं कलेक्शन आहे. हे कॉम्बिनेशन बघा किती मस्त दिसतंय. ग्रेट. हे डबल एक्सेल आहे. हे बघा, hundred percent cotton made in India असं ह्याच्यावरती लिहिलेलं आहे. तुम्ही स्क्रीनवर सध्या बघू शकता. It is hundred percent cotton. मस्त वाटते हे. आणि हे बघा, प्रिंट मात्र पुरून पुढून आणि मागून भरलेलं असणार आहे. सो हे पण साडेतीनशे रुपयात आहे. बघू आणखीन ह्याच्यात.
ये एक्सेल, एक्सेल है।
अच्छा, हे एक्सेल. सो एक साधारण साईज रेंज आपल्याला ते दाखवत आहेत. हे पण सुंदर आहे, मस्त. कपडा खूप छान आहे याचा, मटेरियल मस्त वाटतोय हाताला, खरखरीत नाहीये. आणि महत्वाचं हे श्रिंक, हे श्रिंक झालं तर दादा श्रिंक होणार?
नहीं, श्रिंक नहीं होगा ना, कलर जाएगा ना श्रिंक।
श्रिंक नाही होणार ना? ना कलर जाएगा ना श्रिंक होगा. हे बघा, हे असं कॉन्फिडन्स पाहिजे. कलरही जाणार नाही, श्रिंकही कापड होणार नाही. पण जसं मी नेहमी टिप देत असते, मी एक्सेल कापड नेहमी म्हणजे एक्सेल साईज नेहमी यूज करते. का तर एक साईज मोठी असेल तर बेटर असतं. श्रिंक जरी झालं तरी आपल्याला पुन्हा पुन्हा त्याचा वापर करता येतो. ग्रेट. बरं, इथे यायचं झालं, तुम्ही ऑनलाईन वगैरे डील करता, ऑर्डर्स घेता ऑनलाईन? नाही, ऑनलाईन नाही, इथेच यावं लागेल. सकाळी अकरा ते रात्री.
मंडे को हमारा बंद रहता है, आप कभी भी आओ, मंडे को छोड़।
अच्छा, मंडे को बंद रखते हो, Tuesday to Sunday all days. मंगळवार ते रविवार सगळे दिवस सकाळी अकरा ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत. सुबह ग्यारह से तो नौ बजे तक ना?
नौ बजे.
हां, सकाळी अकरा ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत मंगळवार ते रविवार सगळे दिवस ते ओपन असतात. फक्त सोमवारी बंद असतं. सोमवारी ऑलमोस्ट दादर बंदच असतं, त्यामुळे सोमवारी दादरला येणं अवॉइड करा आणि बाकीचे डेज येऊ शकता. ते ऑनलाईन डील करत नाहीत, त्यामुळे तुम्हाला इथेच येऊन खरेदी करावी लागणार आहे. इथलं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. आणि मला तरी इथे शॉपिंग करून खूप बरं वाटलंय, मला इथलं फॅब्रिक खूप आवडलंय. तुम्ही इथे खरेदीला आल्यानंतर तुमचा फीडबॅक कमेंट सेक्शनमध्ये विस टाकायला विसरू नका. अजूनही तुम्ही कमेंट करून टॉपिक सुचवा ज्यावरती तुम्हाला असेच व्हिडिओज पाहायला आवडणार आहेत. मी नक्की जाऊन ते कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.